सन्माननीय सभापती महोदय, सन्माननीय सदस्य विक्रांतजींनी सिडकोच्या ई डब्ल्यू एस बाबत जो इथं प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याचं गांभीर्य बघता युडीसीपीआर व्हायच्या अगोदर आणि युडीसीपीआर झाल्यानंतर असे दोन टप्पे ह्या विकासकांचे आहेत. आणि त्यांनी जे लक्षवेधीमध्ये सांगितलं की युडीसीपीआर व्हायच्या अगोदर काही लोकांना जे बांधकामाच्या परवानग्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये हा कायदा इन्क्लूड असताना देखील युडीसीपीआर झाल्यानंतर ती अट जी आहे ती डिलीट करण्यात आली, बरोबर ना विक्रांतजी? आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की त्याच पाच विकासकांनी एकशे अठ्ठेचाळीस सदनिका ह्या दिलेल्या देखील आहेत, हे देखील रेकॉर्डवर आहे. आणि याच्यामध्ये ईडब्ल्यू एस ची घरं देत असताना वीस टक्के आपण कशा पद्धतीने घेतो हे विक्रांतजींना देखील माहिती आहे, शिंदे साहेब तुम्हाला देखील माहिती आहे. पण कळीचा मुद्दा जो आहे, सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की युडीसीपीआर व्हायच्या अगोदरची दिलेली परवानगी आणि युडीसीपीआर झाल्यानंतर अचानक ईडब्ल्यू एस मधले वीस टक्के घरं द्यायची नाहीत असा केलेला निर्णय याच्यामध्ये शंकेला कुठेतरी वाव शिल्लक राहतो. सांगितलं ना, शंकेला वाव शिल्लक राहतो असं मी शिंदे साहेब म्हटलं बोललो. आणि खरोखरच याची उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी करणं गरजेचं आहे. जर ईडब्ल्यू एस ही घरं कोणाची आहेत, मोठ्या काय पैसेवाल्यांची नाहीत, जी सर्वसामान्य गरीब लोक आहेत त्यांची ही ईडब्ल्यू एस ही घरं आहेत. आणि त्याच्यामध्ये युडीसीपीआरचा आधार घेऊन जर घरं द्यायची असताना देखील घरं न देण्याचा निर्णय जर कोण करत असेल तर त्याची उच्चस्तरीय चौकशी करणं गरजेचे आहे. आज मी सभागृहामध्ये ज्येष्ठ प्रधान सचिवाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली जाईल, त्याची उच्चस्तरीय चौकशी होईल आणि याच्यामध्ये जे कोण गिल्टी असतील त्याच्यामध्ये अधिकारी असतील, घरं पुन्हा बांधून देण्याचा निर्णय असेल, जे गरिबांना आवश्यक आहे ते निर्णय समितीच्या चौकशी अंती घेतले जातील. सभापती महोदय, मी सन्मान्य सदस्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आताच हे आपण ठरवणं योग्य होणार नाही. माझं म्हणणं आहे की त्यांना ज्या परवानगी दिलेल्या आहेत त्या आपल्याला तपासाव्या लागतील. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की युडीसीपीआरच्या अगोदर दिलेली परवानगी युडीसीपीआर नंतर ती बदलली जाते, पण त्यावेळी त्याच्यानंतर किती बांधकाम झालेलं आहे, ते मग कमर्शियल आहे का की रेसिडेन्शियल आहे का, या सगळ्या गोष्टी आपल्याला तपासाव्या लागतील. मुद्दा जो विक्रांत पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितला, शिंदे साहेबांनी सांगितलं की वीस टक्के घरं घेण्याचा नियम असताना देखील, नाही म्हणूनच सांगितलं मी, नाही नाही म्हणूनच मी सांगितलं की जरी उत्तरामध्ये नगर विकासनं काय सांगितलं असेल, सिडकोनं जरी काय सांगितलं असेल, तरी शिंदे साहेब आपण आज एक निर्णय असा घेतलाय की प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून या सगळ्या गोष्टीची पाच विकासकांनी जे जे काही केलंय त्या पद्धतीतली आपण चौकशी करू. आणि दुसरा एक देखील पर्याय असा ठेवलेला आहे की जर घरं द्यायची सक्ती होती, घरं द्यायचा नियम होता, तर ती घरं का दिली गेली नाही? मग त्यांचं बांधकाम जरी झालं असेल तर पर्यायी जागेमध्ये त्यांना घरं बांधून द्यावी लागतील, अशा पद्धतीची सूचना जी विक्रांत पाटील साहेबांनी आणि तुम्ही मांड तेच सांगतो ना, नाही, त्याच्यामध्ये ती घरं मला असं वाटतं, कारण मी देखील प्राधिकरणाचा अध्यक्ष राहिलेलो आहे, ती एक लाख घरं आणि पाच विकासकांच्या युडीसीपीआरच्या नंतर बांधलेली घरं याच्यामध्ये तफावत देखील असण्याची शक्यता आहे. ती घरं आणि ही घरं मला असं वाटतं की त्याचा हा त्याच्यामध्ये त्या घरांचा स्वतंत्र विषय आपण तपासू, यांच्या बांधकामाचा स्वतंत्र आपण तपासू. आज जरी त्यांनी उत्तरामध्ये म्हटलं असेल की आम्ही एक लाख घरं बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे किंवा एक लाख घरं बांधलेली आहेत, तर ती कशासाठी बांधलेली आहेत हे देखील त्या चौकशीमध्ये येईल. त्याच्यामुळे सगळ्यांचा विषय आणि महत्वाचा मुद्दा एकच आहे की गरिबांना परवडणारी घरं मिळाली पाहिजेत आणि त्या संदर्भातली बैठक देखील लावू.
संजय.
मला असं वाटतं की एससीएसच्या अध्यक्षतेखाली पाहिजे तर नेमू. त्याच्यामध्ये न्याय द्यायची जर भूमिका घ्यायची असेल तर शासन कुठेही अशा पद्धतीची भूमिका नाही की प्रधान सचिवाच्या ग्रेडचा चौकशीला ठेवला किंवा त्यांचं काही समान ते वयस्क असतील, समान त्यांचे हुद्दे असतील, आपण एसीएसच्या अध्यक्षतेखाली करू. पण खोडके साहेब, तुम्ही जो या ठिकाणी मुद्दा मांडला की एक लाख घरं जी बांधायची आहेत ती बांधत असताना आमची खपली जाणार नाहीत म्हणून त्याला वीस टक्क्यामध्ये सवलत द्यायची, याचा काही संबंध नाही. नाही, ठीक, मी तेच सांगतो, त्या उत्तरात जरी असलं तरी ते उत्तर तसं का आलंय त्याच्यासाठीच आपण चौकशी करतोय, बरोबर ना? ते उत्तर तसं का आलंय त्याच्यासाठीच आपण करतो. आणि त्याच्यामधनं सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की हा जो प्रश्न आहे तो थेट बिल्डरशी संबंधित आहे आणि बिल्डरकडनं मिळणाऱ्या गरीब लोकांना घरांशी संबंधित आहे. त्याच्यामुळं महत्वाचा मुद्दा माझ्या दृष्टीनं, शासनाच्या दृष्टीनं आणि सगळ्या सभागृहाच्या दृष्टीनं गरिबांना न्याय मिळणार आहे. त्याच्यामुळे साहेब तुम्ही जे सांगितलं की कदाचित प्रधान सचिव आणि प्रधान सचिव हे सिमिलर होऊ शकतात, आपण एसीएसच्या अध्यक्षतेखाली नेमू आणि चौकशी करू.
सचिन जाहीर.
सन्माननीय सभापती महोदय, नाही नाही दोन दोन गोष्टींचा खुलासा मला इथे करायचा आहे. एक पहिली गोष्ट म्हणजे सन्मान्य सचिन भाऊंनी माझ्या म्हाडा प्राधिकरणाच्या अध्यक्षपदाचा देखील उल्लेख या ठिकाणी केला. मी आपल्याला सचिन भाऊ आठवण करून देतो की त्या कालावधीमध्ये जे काय पहिलं दोन हजार चौदा नंतर अठरा पर्यंत झालं ते आपण सोडून द्या, पण अठराला डायरेक्ट माझी ऑर्डर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काढली होती, त्याच्यामुळे त्यांना देखील विसरून चालणार नाही. आणि एकमेव महाराष्ट्र राज्यातली व्यक्ती होती की जे मला म्हाडाच्या खुर्चीवर बसवला आले होते, त्यांचं नाव म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे देखील इथे मुद्दाम नमूद करतो, म्हणजे गैरसमज होऊ नये. लक्षात आलं. दुसरी महत्वाची गोष्ट, सचिन सचिन भाऊनी सचिन भाऊनी जी गोष्ट सांगितली, सचिन भाऊ याच्यामध्ये राजकारण करण्याची आवश्यकताच नाही. जी आपण समिती नेमतोय त्या समितीकडे आपण सांगितलेला मुद्दा देऊ, त्याच्यामधनं देखील कशा पद्धतीने ती एक लाख घरं बांधली जाणार आहेत, किती स्क्वेअर फीटची आहेत, काय सगळं तुम्हाला माहिती आहे. मुद्दा असा राहतो की वीस टक्क्याची घरं घ्यायची की नाही <clears throat> याच्यावरनं जो एक संभ्रम निर्माण झालेला आहे त्याच्यासाठी आपण ही समिती नेमतोय आणि आपण जो मुद्दा मांडलाय तो देखील चौकशीसाठी समितीकडे दिला जाईल.
साहेबांनी वस्तुस्थिती सांगितली की वीस टक्के घरं जर एक लाखातली आपण देणार आहोत तर आपण बिल्डरचं नक्की काय करणार आहोत, बरोबर आहे ना? तर माझं माझं त्याच्या नाही माझंही शासन म्हणून त्याच्यातली भूमिका हीच आहे की जर वीस टक्के घरं बिल्डरला बांधून द्यायची होती, त्यांनी बांधून दिलेली नाहीत. इकडे सिडको सांगतोय की त्यांनी बांधली नाही म्हणून वीस टक्के घरं आमच्याकडनं घ्या. मग वीस टक्के घरं आमच्याकडनं घेत असताना बिल्डर त्याच्यामध्ये काय देणार आहे, त्याचा बिल्डरचा शेअर काय असणार आहे? तो जो काय वीस टक्के किती स्क्वेअर फीट जे होत असेल, पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार, एक लाख स्क्वेअर फीट जर होत असेल तर त्याची किंमत तरी काउंट केली पाहिजे. तर या या संदर्भामध्ये चौकशी आपण सगळे हा त्याच्यामुळं ती ती जी आपण अधिकार दिलेले आहेत ते चौकशीसाठी चौकशीला दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये सचिन भाऊ गिरणी कामगारांचा पण जो विषय सांगितला ते देखील तुमचं मी जाहीरपणानं फ्लो नाही नाही गिरणी कामगारांच्या बाबतीतला जो मुद्दा याला जोडून तुम्ही काढला त्या संदर्भामध्ये कालच माननीय उपमुख्यमंत्री मोदी यांनी निर्णय घेतलेला आहे की कशा पद्धतीनं एस आर ए मध्ये टक्केवारी ठेवायची, कशा पद्धतीनं मुंबई आणि मुंबईच्या लगत कशा पद्धतीने आपण द्यायची, या संदर्भात तुम्ही स्वतः होता. पण या फ्लोअरवरनं सचिन भाऊंना धन्यवाद का दिले पाहिजेत की सचिन भाईना भाईना पण सगळ्यांनाच, पण तुम्हाला विशेषतः का, तुम्हाला विशेषतः का धन्यवाद दिले पाहिजेत की एवढं दबावाखाली असताना एवढं दबावाखाली असताना तुम्ही राजकारण विरहित माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे बैठकीमध्ये जे काही मुद्दे मांडलेत हे खरोखरच कौतुकास्पद आहेत. ह्या गोष्टी अनेकांना सांगणं गरजेचं आहे, ते मार्गदर्शन तुम्ही अनेकांना करावं एवढी माझी विनंती आहे. सभापती महोदय, अधिवेशन संपायच्या अगोदर शिंदे साहेब ही बैठक लावणं गरजेचं आहे, कारण शेवटी गरिबांच्या घरांचा हा प्रश्न आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा मी क्लिअर करतो विक्रांतजी, मी असं स्पष्ट सांगितलंय की वीस टक्क्यातली घरं ही मोफतच देतात हे सगळ्यांनाच कल्पना आहे, तुम्हाला देखील कल्पना आहे. पण उद्या जर एक लाख घरांमधली वीस टक्के घरं द्यायची असतील तर आपण बिल्डरकडनं काय घेणार आहोत हे त्या चौकशीमध्ये आलं पाहिजे. म्हणूनच ही चौकशी समिती नेमलेली आहे. आणि बरोबर ना शिंदे साहेब, जे काय करता येईल ते आपण करू शकतो. तर त्या चौकशीच्या अंती त्याच्यामध्ये जर कोण अधिकारी असतील तर त्यांच्यावर देखील आपण कारवाई करू. आजचा मुद्दा लक्षवेधीचा फक्त आणि फक्त परवडणाऱ्या घरासंदर्भातला आहे, त्याच्यामुळे त्यांना कसा न्याय मिळेल यासाठी महायुतीचं सरकार कटिबद्ध आहे. महोदय, सन्मान्य सदस्य किणीकर साहेबांनी छत्रपती संभाजीनगरचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलाय, परंतु हा नवी मुंबई पुरता सिडकोचा प्रश्न विचारलेला होता. तरी देखील तरी देखील छत्रपती संभाजीनगरच्या संदर्भातला हा प्रश्न, त्याच्या संदर्भात घेतलेली बैठक नगर विकास विभागाच्या प्रधान सचिवांनी त्याची जे मिनिट्स तयार झालेले असतील त्या पद्धतीनं कारवाई करण्याचे निर्देश दिले जातील.